बाराशे कोटींच्या ड्रग्ज तस्करी प्रकरणी आता ईडीने ड्रग्ज तस्कर नवीन चिचकारवर गुन्हा दाखल केलाय. त्याच्याशी संबंधित आर्थिक व्यवहार आणि मालमत्तेची तपासणी सुरू झाली आहे. मोस्ट वॉन्टेड ड्रग सिंडिकेटचा प्रमुख Naveen chichkar याचे वडील Guru chichkar यांनी काहीच दिवसांपूर्वी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. Naveen chichkar Pakistani ड्रग्ज पेडलर्सच्या संपर्कात असल्याचं समोर आलंय. चिचकार आणि त्याचा भाऊ Dheeraj हे आंतरराष्ट्रीय स्तरावरील ड्रग्ज नेटवर्कचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप आहे. Cocaine आणि Hydroponic ganja ची तो तस्करी करायचा, त्यासाठी तो Cryptocurrency द्वारे व्यवहार करायचा. आता Ncb या प्रकरणाचा तपास करत होती, त्यात ईडीने उडी घेतली आहे. चिचकारच्या दहा कोटी रुपयांच्या संपत्तीवर ईडीने टाच आणली आहे. त्यात पंधरा Bank accounts आणि Maharashtra तल्या पाच मालमत्तांचा समावेश आहे. चिचकारची मोडस ऑपरेंडी काय होती ते पाहूया. नवीन आणि त्याचा भाऊ Dheeraj चे Pakistani American drugs mafia Mohammed ali कुतुबुद्दीनशी संबंध असल्याचं समोर येते. टांझानियाच्या Kassim hussain ने चिचकार अलीची गाठ घालून दिली. भारतात Cocaine ची तस्करी, त्याची कमाई Thailand स्थित Cryptocurrency द्वारे फिरवली. दोन हजार एकवीस मध्ये चिचकार नेपाळ मार्गे फरार होऊन Uae, Uk, Thailand मध्ये गेला. तर मलेशियात अटकेआधी त्याने Vanuatu इथे पासपोर्टही मिळवला. Thailand च्या Phuket मध्ये दोन कोटींची आलिशान प्रॉपर्टी खरेदी केली. अमेरिका, Uae, कॅरेबियन देशातही चिचकारची गुंतवणूक आहे. रावेन नावाने ड्रग्जचा तो पाठ पुरवठा करायचा. अमेरिकेतली Watt taffy या सप्लायर्सकडनं Cocaine, Hydroponic ganja मागवायचा. Cryptocurrency Usdt tron link वॉलेटद्वारे तो व्यवहार करायचा.